स्तवनगण झालाय बुवा, गाण्याला चांगला विषय बुवा, दुसरा अंतरावर छान होता, पण मी गात नाही कारण का तुमची पण भारी लोकांना बघायची आहे, बरोबर की नाही? आणि महिला मंडळ जाम माहिती आहे, त्याच्यामुळे काय जास्त काय वाईट बुवांना बोलणार नाही बुवा, पण बारी करणार संदीप बुवाच हाय, बुवांना काय बोलणार नाही, पण बारी इथली संदीप बुवाच करणार आहे सरशी, लक्षात घ्या सरशी. नाही तर बुवा बोलतील आल्यावरती, हा संदीप बुवा इथं फक्त एकटा बारी करा आलाय काय, मी पण आलोय ना बुवा, या तुमची वावा करा, आम्ही पण हा हा. तुम्ही माझा आजचा नवरा माझा घरात बसलाय लपून माग कुठं हाय मला दिसलाच नाही, मी एकटा फिरतोय इकडनं इकडनं इकडनं, कुठं साऊंड लागतोय काय नाही, माझा नवरा झोपलाय, ही बायको एकटी काय मरल, दुपारपासून मरल, याला समजाय नको याचा कार्यक्रम आहे तो, बरोबर की नाही? मग माझा नवरा झोपलाय घरात, मग नवऱ्याला उठवतो आता, उठवतो, बारा वाजले आता नाही का, आता बायकोला बारा वाजल्यानंतर सगळं काय बेस हाव ना. आता नवऱ्याला विचारतो कसा बेस हाव ना, मी विचारते बुवा विषय चांगलाच आहे, तापवायचा विषय नाही तर तापवली असती तुम्हाला, झोपवतो मी टायमाला, लक्षात घ्या प्रत्येकाला. आणि हा नवीन वर्ष आहे, मला कुणी सांगा काही म्हणा, मला सांगणारे अनेक असतात हो, पण संदीप बुवा मनाचं बोलतो मनाचं, म्हणून चांगला विषय आणलाय बघा. हो हो प्रेम नाही का, प्रेम तुमचं आमचं सेम प्रेम, आणि मध्ये मध्ये होतो गेम चालला काय पण हा, म्हणून काय म्हणतो ऐका. लाडी गोडीनं लाडी गोडी लावण्यास हा कान्हा फक्त ह्या राधेच्या जवळ येतो, प्रेमानं कधीतरी हा कान्हा राधेला मिठीत घेतो, लाडी गोडीनं कान्हा कधीतरी मला भेटाया येतो, प्रेमाने हा कान्हा राधेला मिठीत घेतो. म्हणून काय म्हणतोय, शॉर्टकट मध्ये भरपूर काय हो, भरपूर आहे, पण टाइम नाही आपल्याकडं. येल ना येल म्हणजे वेळ हा बुवा, येल मी गावठी नाही तर शिकवीन तर मला प्रत्येकाला मी इथं. हा हा एक भाषा असते गावंढळ, आपण खेडवाले कसे नाही का, ए आये कशी बरी आहेस ना गावाला, कशी बरी आहेस ना आये, माझे बाय कशी आहेत, बाय पण म्हणतात, बाय कशी आहेस ग माझे आई बाय. हा बुवा तुम्हाला नाचायला लावणार मी हाय हा आज. म्हणून हा काय म्हणते बघा, यार बदल ना जाना मौसम की तरह. तुम्हाला प्रेमाच देऊ ना, प्रेमाचं पाहिजे ना. हा अरे माझ्या मन मोहना प्रिय सख्या साजना, अरे भेटाया बोलावली तुला मी कुंजवना. पण माझा कान्हा आजचा आहे ना, प्रेमळ आहे प्रेमळ हो. अरे हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर मन हे झाले भेटण्या तुला मोहना. माझ्या मन मोहना प्रिय सख्या साजना, माझ्या मन मोहना प्रिय सख्या साजना, भेटाया बोलावली तुला मी कुंजवना. हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर हे मन झाले भेटण्या मोहना.
आतुर मने झाले
कोरसला माईक नाही, कोरसला माईक नाही. आठव्या अवतारी दिले वचन हे पूर्ण केलास वादा,
केलास वादा, केलास वादा,
साज शृंगाराने नटून आली तुझ्याच साठी राधा.
तुझ्यासाठी राधा, तुझ्यासाठी राधा.
अरे मन मोहना अरे मन मोहना साध घालते पुन्हा, अरे मन मोहना साध घालते पुन्हा, किती सहन करू तुझ्या मी या यातना, हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, आतुर हे मन झाले भेटण्या तुला मोहना.
हे मन झाले मोहना, आतुरे मन झाले.
माझ्या मना मोहना प्रिय सख्य साजना, माझ्या मना मोहना प्रिय सख्य साजना, भेटाया बोलावली तुला मी कुंजवना, हृदयात.
आतुर मने झाले भेटण्या, आतुर मने झाले भेटण्या, आतुर मने झाले भेटण्या.